नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार अखेर 15 सप्टेंबरपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजारभाव, सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे की अखेर 15 सप्टेंबरपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. ज्या पद्धतीनं हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झाला त्याच पद्धतीनं हा सवाल माझ्यासुद्धा मनात उपस्थित झाला. हा चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हाच प्रश्न विचारत आहे की अखेर 15 सप्टेंबरपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून व्हिडिओ आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. चॅनलला आणखीन आपण सर्वांनी सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर माझी मेहनत बघून आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायला हवं, ज्यामुळे आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन. तर तुम्हाला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळं नवीन व्हिडिओ सातत्यानं वेळेवरती बघावयास मिळत राहतो. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करतो की जरूर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करून घ्यायलाच हवं. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की 15 सप्टेंबरपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजार. जर आपल्या सर्वांना या महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी ही कशी आहे, देशांतर्गत बाजारामध्ये सध्या कांद्याची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे, देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावर प्रचंड परिणाम करणारा सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे बांगलादेश.
याच्या माध्यमातून काय घडामोडी घडून येतात, म्हणजे बांगलादेश हा 15 सप्टेंबरपर्यंत किती प्रमाणात कांद्याची खरेदी करणार, या ओव्हरऑल सिच्युएशनचा एकत्रित विचार जर आपण सर्वांनी केला तरच आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर आपणास मिळेल की 15 सप्टेंबरपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. सध्याची बाजारभाव पातळी ही 1500 ते 1800 रुपये प्रति क्विंटलच्या आसपास आहे. मागणी आणि पुरवठ्यामध्ये विशेष काही गॅप दिसत नाही. देशातील बाजारात 15 सप्टेंबरपर्यंत कांद्याचा बाजारभाव किती वाढणार हे सर्वस्वी अवलंबून आहे बांगलादेशवरती. जर बांगलादेशने 15 सप्टेंबरपर्यंत प्रचंड प्रमाणात कांद्याची खरेदी केली तरच कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी येऊ शकते, अन्यथा कांद्याचा बाजारभाव हा 15 सप्टेंबरपर्यंत जैसे थे परिस्थितीत राहण्याची आहे दाट शक्यता. अशा परिस्थितीमध्ये आमच्या टीमचा अंदाज आहे की कांद्याचा बाजारभाव हा 15 सप्टेंबरपर्यंत 1500 ते 2000 रुपये प्रति क्विंटल या दरम्यान राहू शकतो. 2000च्या वर कांद्याचा बाजारभाव 15 सप्टेंबर नंतरच जाण्याची आहे या ठिकाणी दाट शक्यता. अशा परिस्थितीत कांदा विक्री करण्याचा विचार जो आपल्या मनात आलाय त्याच्या अनुसार 2000च्या वर कांदा बाजारभाव हा पोहोचला की तिथून पुढे आपण सर्वांनी प्रत्येक तेजीवरती टप्प्याटप्प्याने कांदा हा विकायला पाहिजे, ज्यामुळे होणार आपला या ठिकाणी खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो खूप खूप आभार.